नमस्कार, मी प्रसाद घाणेकर. धडपड गट विज्ञान क्लबच्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनेलवर श्री विद्यालंकार घारपुरे आणि Bhargav Juvekar यांनी आत्तापर्यंत पोस्ट केलेले व्हिडिओज आपण फार आत्मीयतेने पाहिलेत, त्याचा प्रसार केलात. आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं, याबद्दल सुरुवातीलाच आपणा सर्वांचे धन्यवाद. या चॅनेलवर आज मी वाचणार आहे विज्ञान सुत्रकथा, ज्याचे लेखक आहेत विद्यालंकार घारपुरे. या सूत्रकथांची जन्मकथा आधी विद्यालंकार घारपुरे यांच्या शब्दातच ऐकूया. जानेवारी ते मार्च दोन हजार तेवीस मी व सुहास शिगम इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी गुगल मीटच्या माध्यमातून लांजा विज्ञानरंजन क्लब चालवला. सुहास सरांच्या आग्रहाखातर विज्ञान जगतातील काही शोधांच्या कथा तयार करून त्या मुलांना ऐकवल्या. मुलांना त्या आवडल्या, सुहास सरांना त्या अधिकच आवडल्या. मुलांनी, पालकांनी व शिक्षकांनी त्या वाचाव्यात, सांगाव्यात म्हणून या कथा आता इथे उपलब्ध करून देतो आहोत. हे लेखन पूर्णांशाने कथा नसल्या तरी पूर्णांशाने निबंधही नाही, ते या दोहोंच्या मध्ये कुठेतरी आहे. माझे मित्र प्रसाद घाणेकर यांनी या लेखनाचा उल्लेख सूत्रकथा असा केला, तो मला आवडला, म्हणून संग्रहाला नाव दिले आहे विज्ञान सूत्रकथा. समस्या, अनुभव, निरीक्षण, सामग्री संकलन, सामग्रीचा सूक्ष्म अभ्यास, अनुमान, परीक्षण, निष्कर्ष व त्याची परत परत पाहणी करत त्यात सुधारणा असा वैज्ञानिक अभ्यास पद्धतीचा प्रवास असतो. हे समान सूत्र सर्वच कथांमध्ये दिसून येईल त्या अर्थानंही या सूत्रकथाच आहेत. आशा करतो की या सूत्रकथांचा तुम्ही योग्य उपयोग कराल. स्वतः तर ऐकालच, दुसऱ्यांना ऐकवाल, त्याचा प्रसार कराल, प्रचार कराल. आणि हे सगळं करताना आपल्या धडपड गट विज्ञान क्लबचीही आठवण ठेवाल. तुम्ही हे नक्की करा असा मी प्रसाद घाणेकर तुम्हाला आग्रह करतो आणि पहिल्या कथेकडे वळतो.
कथेचं नाव आहे त्याच्या मालकाचा आवाज. त्याचा म्हणजे टॉमी कुत्र्याचा मालक कामात खूपच गर्क होता. कुत्र्याचं खरं नाव मला आठवत नाही, आपण त्याला टॉमीच म्हणू. मालकाचं नाव मला माहीत आहे, पण मी आत्ताच त्याचं नाव सांगणार नाही. बघूया ना तुम्हाला ओळखता येतं का ते. तो एक जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ होता. त्याच्या नावावर असंख्य शोध नमूद आहेत. हां, ते जाऊ द्या. मी काय सांगत होतो? हां हा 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 उद्योगी मालक अडूनच बसला होता. आपल्याला बादलीत पाणी साठवता येतं, हवं तेव्हा वापरता येतं. गोष्टी पुस्तकाच्या रूपाने छापता येतात, पुन्हा पुन्हा वाचता येतात, वाचून सांगता येतात. पण कुणाचा आवाज किंवा सुमधुर गाणी का नाही साठवून पुन्हा पुन्हा ऐकता येत? हाच विचार त्याच्या मनात ठाण मांडून बसला होता. झालं, त्याने एकदा ध्यास घेतला की मग काही विचारू नका. या शोधात मालक गर्क होता. ही खंडीभर पुस्तकं जमवली होती. ध्वनी या विषयावर त्यानं आवाज साठवण्याचा आधी कोणी प्रयत्न केलाय का? तो प्रयत्न अयशस्वी का झाला? अशी विविध माहिती तो गोळा करत होता. <laughs> या सगळ्या व्यापात त्याचा लाडका टॉमी सतत त्याच्या मागे कुतूहलानं शेपटी हलवत कुई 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 आवाज करत फिरत असे. जणू काही मालकाला शोध लावण्यात तो मदतच करत होता. ध्वनी लहरी उत्पन्न होतात त्यावेळेस आवाज निर्माण होतो. ध्वनी ही ऊर्जा आहे. वीज ही सुद्धा ऊर्जा आहे. ऊर्जा अक्षय्यतेचा नियम सांगतो की ऊर्जा निर्माण होत नाही की नष्ट होत नाही, पण एका ऊर्जेचे दुसऱ्या ऊर्जेत रूपांतर करता येते. मग यांत्रिक उपकरण व ॲनालॉग तंत्राच्या मदतीने ध्वनी लहरी पकडून विद्युत चुंबकीय लहरींच्या मदतीने एका तबकडीवर त्या लिहिता येतील. ती कंपनं एका सुईच्या मदतीने पुन्हा निर्माण करून लिहिलेला आवाज पुन्हा ऐकताही येईल. अरेच्चा, असं होऊ शकतं, असं मालक मोठ्यानं स्वतःशीच बडबडत होता. बडबडताना त्याने आनंदाने एकदम उडीच मारली की हो. ते पाहून टॉमीही आनंदाने भुंकला व मालकाच्या अंगावर त्यानं उडी मारली, जसं काही मालकाचं सारं बोलणं त्याला समजलंच होतं.
मालकाचे व टॉमीचे ते दिवस खूपच धामधुमीचे गेले. अखेरीस हवं तसं यंत्र बनवण्यात मालक यशस्वी झाला. पण हा शोध त्याने त्याच्या परिचितांपासून गुप्तच ठेवला होता. कारण लक्षात घ्या, ते साल होतं अठराशे सत्याहत्तर. लोकांनी त्याला त्याच्या या कल्पनेवर वेडातच काढलं असतं. त्यानं ठरवलं, हे यंत्र मनासारखं झालं आहे की नाही हे पाहायला टॉमीवरच प्रयोग करायचा. यंत्राला त्यानं नाव दिलं फोनोग्राफ. एक चौकोनी पेटी, पेटीवर तबकडी, तबकडीच्या बाजूला हातासारखा बसवलेला दांडा, त्या दांड्याला सुई अडकवलेली, तबकडीला गती देण्यासाठी एक किल्ली, पेटीच्या जवळ मोठ्याने आवाज ऐकू यावा म्हणून बसवलेला कर्णा, असं साधंसं ते यंत्र होतं. Mary had a little lamb, little lamb, little lamb, little lamb. Mary had a little lamb, little lamb, little lamb, little lamb. Its fleece was as white as snow. ही त्याच्या आवडीची कविता तबकडीवर रेकॉर्ड करून ठेवली. टॉमी होता जवळपास घुटमळत, कुई कुई कुई. मालकाने तबकडी यंत्रावर ठेवली. ती फिरवण्यासाठी किल्ली दिली. तबकडीवर सुई टेकवली व शिताफीनं टॉमीच्या नकळत खोलीच्या बाहेर गेला. बाहेरून दाराला कडी लावली. खिडकीतून तो टॉमीला दिसणार नाही अशा बेतानं उभा राहिला. टॉमी गोंधळलेल्या अवस्थेत खोलीतच उभा होता. तितक्यात तितक्यात त्याला मालकाचा कविता म्हणण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. कुठून आवाज येतोय, कुठून आवाज येतोय हे शोधत शोधत तो फोनोग्राफच्या करण्याशी पोहोचला. करण्याच्या समोर बसला. करण्यामधून मालकाचा आवाज तर येत होता, मालक फक्त दिसत नव्हता. टॉमी मालकाला करण्यात शोधत होता. खिडकीतून हे दृश्य पाहणारा त्याचा मालक भलताच खुश झाला होता. त्याने आवाज रेकॉर्ड करून पुन्हा ऐकण्याची सोय असलेलं जादुई यंत्र शोधून काढलं होतं. पुढची कितीतरी दशकं लोक या यंत्राने आवडत्या गायकांची गाणी ऐकत राहिले. खूप जणांनी यंत्रात पुढे सुधारणा केल्या. ग्रामोफोन असं त्याचं नवं नाव रूढ झालं. याच नावाच्या कंपनीने त्यांचा लोगो ठेवला, H M V his master's voice, त्याच्या मालकाचा आवाज.
ग्रामोफोनच्या समोर बसलेला कुत्रा हा लोगो तुम्ही गुगल सर्च केलं तर सहज बघायला मिळेल. मालकाचं नाव विचारताय? अजून नाही ओळखता आलं? मालकाचं नाव होतं थॉमस अल्वा एडिसन. एखाद्या श्रीमंतांच्या घरात शोकेसमध्ये जुनी मौल्यवान वस्तू, अँटिक पीस म्हणून ग्रामोफोन ठेवलेला दिसेलही कदाचित. पण आजच्या जमान्यात तुम्हाला ग्रामोफोनवर गाणं ऐकताना कोणी दिसणार नाही, कारण काळाप्रमाणे कॅसेट टेप रेकॉर्डर आणि इतर उपकरणं शोधली व वापरली गेली. आज तर तुम्ही मोबाईल हँडसेटमध्येही गाणं रेकॉर्ड करू शकता व ऐकू शकता. मी ही गोष्ट मोबाईल हँडसेटवरच रेकॉर्ड करतोय. अर्थात त्यामुळे एडिसनच्या फोनोग्राफच्या शोधाचं महत्त्व कमी होत नाही, कारण उपकरणं बदलली तरी एडिसननं शोधून काढलेलं तत्वच या उपकरणात वापरलं जातं.
तुम्हाला ही गोष्ट आवडली का हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला जरूर कळवा. पुढील व्हिडिओत आम्ही अशा छान छान विज्ञान कथा तुमच्यासाठी सादर करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.